गेल्या काही महिन्यांपासून मानव वन्यजीव संघर्षाने रौद्र रूप धारण केलं आहे. पुन्हा एकदा एका निष्पाप जीवाचा बळी गेला आहे. मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातील कुलंगणा गावात एका वाघाने केलेल्या हल्ल्याने एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून एका 17 वर्षीय तरुण बेपत्ता असल्याची माहिती आहे. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे.
ही दुर्दैवी घटना काल संध्याकाळी घडली. कुलंगणा गावातील प्रवासी प्रवीण सुखराम बेलसरे आपल्या 17 वर्षीय गोविंद गोपाल कासदेकर सोबत जंगलात गेले होते. याचवेळी अचानक वाघाने त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात प्रवीण बेलसरे यांचा जागीच मृत्यू झालाय. सोबत असलेला गोविंद कासदेकर वाघाच्या हल्ल्यातून बचावला, मात्र तो जंगलात बेपत्ता झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच वन विभाग आणि पोलीस यंत्रणांनी तात्काळ बचाव कार्य सुरू केले. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे मुख्य वनसंरक्षक आदर्श रेड्डी हे घटनास्थळी दाखल झाले असून रेस्क्यू टीमच्या मदतीने गोविंदचा शोध सुरू आहे. मेळघाटात गेल्या 5 महिन्यात वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची ही चौथी घटना आहे. त्यामुळे या भागातील मानव वन्यजीव संघर्ष अधिकच गंभीर होत चालला आहे. स्थानिक आमदार केवलराम काळे यांनी वन्यजीव अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन मृताच्या कुटुंबियांना तातडीने मदत देण्याची मागणी केली आहे. त्यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वनही केले आहे. मेळघाट हे वाघांसाठी एक सुरक्षित अधिवास मानले जाते, परंतु आता याच जंगलात लाकूड किंवा चारा पाण्यासाठी जाणाऱ्या आदिवासी बांधवांचे जीव धोक्यात आले आहेत.
मेळघाटातील वाढता मानव वन्यजीवन संघर्ष ही एक गंभीर समस्या बनली आहे. वन विभाग यावर काय उपाययोजना करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.